बघू शकताय तुम्ही. हम्म, बरोबर दाखवा जर.
हा हा
हम्म, आहे हे पानं अशी गोल झालेली आहेत आणि
जरूर वापरा. ह्या गोष्टी म्हणजे खर्च व पैसा वाया जाणार नाही, शंभर टक्केचा मोबदला मिळणारच आहे आपल्याला.
ओके. अभी हम पहुंचे हैं विशाल शिंदे, मल्लेवाड़ी, तालुका मिरज, जिला सांगली प्लॉट में हम पहुंचे हैं. अभी इनको gold drop Hanvika organic innovation private limited इस हैदराबाद इस कंपनी का gold drop one fifty gram one fifty gram gold drop और कल्पतरु वन सिक्सटी एम एल डाला है. और अभी यहाँ पे इनका कैप्सिकम का प्लॉट है, इंडस है ना सर, वैरायटी है, उसको इस लाइन में हम डाल रहे हैं. यहाँ पे उसका निशान भी लगाया है. और चार दिन के बाद <clears throat> यही हम ये इसी इसी वीडियो में आगे हम आपको दिखाएंगे इसका रिज़ल्ट. एक लाइन होगी इसमें, एक लाइन पूरा हो जाएगा इसमें.
हाँ हो जाएगी,
यहाँ से ये पूरा शेड हाउस में प्लॉट है, आप देख सकते हैं पूरा शेड हाउस में प्लॉट है. और यहाँ पे यूज किया है gold drop Kalpataru Hanvika organic innovation private limited इस कंपनी का. चार दिन के बाद इसी वीडियो के आगे आप देखेंगे रिजल्ट. धन्यवाद.
రాజ్యానికి రాజు ఎంత ముఖ్యమో వ్యవసాయానికి హన్విక వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ అంతే ముఖ్యం. హన్విక వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ వాడండి, అధిక దిగుబడులు పొందండి.
नमस्कार किसान मित्रांनो, आज आपण पोहोचलोय मल्लेवाडी गावामध्ये शिंदे सरकार यांच्या प्लॉटमध्ये. शेड हाऊसमध्ये कॅप्सिकमचा प्लॉट आहे, आपल्या भाषेत ढबू मिरचीचा प्लॉट आहे. प्रोफेसर व्हरायटीचं नाव आहे. आणि इथं पोहोचलोय आपण परवा शनिवारी, मग शनिवारी तारीख किती होती?
एकोणतीस तारीख आहे.
अठ्ठावीस, हां एकोणतीस तारीख होती. एकोणतीस तारखेला आपण ह्या एका लाईनीला, ही जी लाईन दिसते समोर आपल्या, ह्याचं पलीकडे आम्ही मार्किंग पण केलेलं आहे. ह्या एका लाईनीला आपण इथं Hanvika organic innovation private limited या कंपनीचं डे डेमो दिलेला होता गोल्ड्रॉप आणि कल्पतरूचा. येऊया आपण शेतकऱ्याशी बोलू आणि त्यांच्याशीच आपण याचा रिझल्ट ऐकून घेऊया. नमस्कार,
नमस्ते,
नाव कसं आपलं?
विशाल शिंदे माझं नाव, गाव गाव मल्लेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हां, गाव तालुका सांगा, मोबाईल नंबर जर सांगा आमच्या शेतकऱ्याला कळू द्या.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकाहत्तर पंचवीस पन्नास.
हां हा मोबाईल नंबर आहे.
स
हे हे आपण जे आता हातात घेतलेलं औषध आहे कुठलं कुठलं आहे?
हे कल्पतरू व gold Gold drop असे दोन औषधे मिक्स करून एकोणतीस तारखेला आपण एका वळीसाठी डेमो घेतला होता या लाईनला.
gold drop. हां, हे दोन औषधं आपण किती तारखेला ह्या लाईनीला? हम्म.
या लाईनमध्ये फरक म्हणजे पानाची रुंदी, मर वगैरे काय दिसत नाही व शेंडा फ्रेश, कळी सेटिंग व फुटवा चांगल्यापैकी दिसत आहे बाकीच्या लाईनपेक्षाही व पानाची साईज वाढलेली दिसायला लागल्या.
हम्म. हम्म. हम्म.
शेंडा रुंदी चांगल्यापैकी रिझल्ट ह्याचा भेटलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं की मर नाही झालेली तुमच्या या लाईनीमध्ये.
याला मर याला ह्या लाईनमध्ये मर वगैरे काही झाले, बाकीच्या लाईनमध्ये जरा एक चार पाच चार पाच झाडांची लाईन मर वगैरे दिसायला लागल्या. ही रोपं आम्ही आता बदलून घेणार आहे.
हम्म, हम्म.
मग ह्याच्यामध्ये काय सापडलं आता बघितलं, काय मर वगैरे काय दिसले नाही.
हम्म, हम्म.
रिझल्ट याचा चांगला भेटलेला आहे.
रिझल्ट चांगला भेटलेला आहे.
हां,
आणि मी या पूर्ण लाईनीमध्ये एका लाईनीमध्ये पूर्ण एक पंप गेलेला आहे. पूर्ण किती लांब लाईन आहे ही?
हे लाईन बघा दोनशे सत्तर फूट आहे.
दोनशे सत्तर फूट लाईन आहे. दोनशे सत्तर फूट लाईनमध्ये एक पंप पंधरा लिटरचा आपण ड्रिंचिंग केलं होतं गोल्ड्रॉप आणि कल्पतरू वीस लिटरचा.
वीस लिटर, हा वीस लिटर टाकलं होतं. हां, वीस लिटरचा पंप.
आणि वीस लिटरमध्ये गोल्ड्रॉप आपण घेतलं होतं दीडशे ग्रॅम आणि कल्पतरू घेतलं होतं एकशे साठ मिली.
हां
हं. आता पुढचा जो डोस आपण ह्याच एका लाईनला देणार आहे तो आपण थोडंसं वाढवून देणार आहे. गोल्ड्रॉप दोनशे ग्रॅम आणि कल्पतरू हे दोनशे मिली देणार आहे. तर कारण सुरुवातीला चार दिवस झाले होते लागण करून त्या दिवशी, म्हणून आपण थोडासा डोस कमी दिलेला होता.
हां
काय तरी पण यांना बेस्ट रिझल्ट आला आहे की आम्ही आता वरपर्यंत इथंपर्यंत खालीपर्यंत आपण आलो, एक पण झाड ह्याच्यामध्ये डॅमेज झालेलं नाही आहे.
हां डॅमेज झालेलं नाही.
हं? पण तुमच्या म्हणण्यानुसार बाकीच्या प्लॉटमध्ये, बाकीचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये प्रत्येक लाईनीमध्ये पाच दहा पाच दहा म्हणजे डॅमेज झाले होते, तुम्हाला ते परत लावावे लागलेत.
हां हां डॅमेज झालेलं झालं हा बदलायला लागणार आहे,
म्हणजे हा रिझल्ट हा सगळ्यात महत्त्वाचा रिझल्ट हा आहे. आणि ह्या पिरियडमध्ये जे आहे ते कवकवीतपणा येणं गरजेचं आहे आणि कवकवीतपणा फक्त ह्या एका लाईनीला आहे, बाकीच्या लाईनी सगळ्या हार्ड आहेत.
गरजेचं आहे. हां, आणि पानाची साईज वगैरे झाले.
पानाची साईज पण ह्याच्यामध्ये रुंद चांगली झालेली आहे. आणि बाकीच्या लाईनीमध्ये बघितलं तुलनेमध्ये आता इथंच बघा, ह्या लाईनीमध्ये ह्या पानाची साईज हे कमी आहे. आणि असं पानं ताट आहेत, त्याच्यामुळे हे ह्याच्यामध्ये हार्डनेसपणा आहे. आणि ह्याची पानं जी आहेत, पानाची साईज जी आहे ती अशी गोल झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. बरोबर दाखवा जर.
हां हा
आहे हे पानं अशी गोल झालेली आहेत आणि कवकवीतपणा आहे. आणि कवकवीतपणा ह्या पिरियडमध्ये फार महत्त्वाचा असतो, बरोबर ना?
हां आणि काळोखी पण चांगली आहे.
काळोखी पण चांगली आहे. आणि कवकवीतपणा महत्त्वाचा का असतो की ह्या पिरियडमध्ये जर कवकवीतपणा असेल तर इथून पुढं पाच सहा दिवसामध्ये याला फुटवे चांगले निघतात. जर हार्डपणा असेल, जसं जसं आता ह्या प्लॉ ह्याच्याकडच्या लाईनीमध्ये हार्ड हार्डनेस आहे, हार्डनेस जर झालेला असेल जास्त तर फुटवे निघायला थोडासा वेळ लागतोय.
हां,
तर ह्याच्यामध्ये फुटवे चांगले निघणार आहेत. पाच सहा दिवसांनी आपण परत इथं एक ही चाळवणी आपण गोल्ड्रॉप आणि कल्पतरू ह्या या एकाच लाईनीला देणार आहे. ह्याच्या पुढं तो वेगळा व्हिडिओ असेल. आणि आत्ता ह्याच्यामध्ये सुंदर रिझल्ट आलेला आहे. आपण शिंदे सरकारांकडून आत्ता ऐकलेला आहे.
अ, बरोबर ना?
हो, रिझल्ट एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आलेलं. मग आता तुम्ही इथं वापराल?
हा, नक्की वापरणार. आता आपण सगळ्या प्लॉटला ही आळवणी टाकणार आहे.
आणि आमचे जे हा व्हिडिओ बघणार आहे त्या शेतकऱ्यासाठी काय सांगाल?
जरूर वापरा. ह्या गोष्टी म्हणजे खर्च व पैसा वाया जाणार नाही.
ओके.
शंभर टक्केचा मोबदला मिळणारच आहे आपल्याला. आता आम्ही हा चौथ्या दिवशी आळवणी टाकलेली आहे आपण.
लागण केल्यानंतर चौथ्या दिवशी आळवणी केली तर? हां, टाकलेली आहे. परत सगळ्या शेतकऱ्यांना सांगा की आळवणी केल्या चौथ्या दिवशी जर आळवणी केली तर कुठलंही काही डॅमेज होणार नाही, मर वगैरे होणार नाही.
काय प्रॉब्लेम चांगले, काय काही नाही, काय मर वगैरे मर वगैरे होणार नाही, झाडाच्या जम्पिंग वगैरे काय होणार नाही, साईज वगैरे चांगली भेटेल.
हं. ओके, धन्यवाद साहेब.
రైతు సోదరులకు, డీలర్లకు మరియు డిస్ట్రిబ్యూటర్లకు హన్వికా ఆర్గానిక్స్ వారి ఉగాది శుభాకాంక్షలు. రాజ్యానికి రాజు ఎంత ముఖ్యమో వ్యవసాయానికి హన్వికా వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ అంతే ముఖ్యం. హన్వికా వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ వాడండి, అధిక దిగుబడులు పొందండి.